हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत NMMS नवनीतचं पुस्तक आहे मित्रांनो 2025चं. याच्यामध्ये इयत्ता 8वी पेपर 1चा अभ्यास आपण करणार आहोत, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणी. हा जो नवनीतचं पुस्तक आहे हे पुस्तक MTSE ह्या परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे मित्रांनो आणि NMSसाठी सुद्धा उपयुक्त असणार आहे. चला तर मग पाहूया आपण हे बुद्धिमत्ता चाचणीचा आजचा आपला पहिला चॅप्टर ह्या पुस्तकमधला आपण सुरू करणार आहोत. तर पहा मित्रांनो, पहिला चॅप्टर कोणता आहे आपला, इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला. याच्यामधला आपण स्वाध्याय 1.1 आज आपण शिकणार आहोत. तर पहा स्वाध्याय 1.1 कुठं आहे, इथं आहे पहा स्वाध्याय, हे पहिलंच स्वाध्याय आहे आणि इथं काही तुम्हाला नमुना प्रश्न दिलेले आहेत, सॉल्व करून दिलेले आहेत. आपण इथलं अनसॉल्व प्रश्न इथं पाहणार आहोत. तर पहा पहिला जो प्रश्न आहे आपला काय आहे, 1 ते 3साठी सूचना, म्हणजे आपल्याला या प्रश्नावरूनच 3 प्रश्न सोडवायचे आहेत. 1 ते 3साठी सूचना. तर काय म्हटले त्यांनी, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत सम क्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते, तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी उत्तराचा योग्य पर्याय निवडा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत सम क्रमांकाचे अक्षरे वगळायचे आहेत, म्हणजे सम अक्षर क्रमांकाचे अक्षरे काढून टाकून बाकीचे जे तयार होतात ते. म्हणजेच पहा मित्रांनो कसं मी तुम्हाला इथं दाखवतो एक्झाम्पल. आता आपल्याला ABCD आहे झेडपर्यंत, ABCD असं करत करत आपल्याला काय करायचं आहे, समक्रमांकाचे वगळून टाकायचे आहेत. त्यांनी काय म्हणले पहा, सम क्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते. म्हणजेच ए हे सम आहे का, विषम आहे, बी सम आहे म्हणजे ह्याला काढून टाकायचं आहे, सी विषम आहे याला ठेवायचं आहे, डी 4 नंबरवर येते म्हणजे ह्याला काढायचं आहे, एफ हे कितीवर येते, 6वर येते, सम आहे 6 म्हणून याला काढायचं आहे. आता जे विषम संख्या आहे, ए आहे, सी आहे, ई आहे, जी आहे, नंतर एच हे 8 सम आहे याला काढून टाकायचं आहे, आय ठेवायचं आहे. असं क्रमांकानं विषम क्रमांकाचे घ्यायचे आपल्याला, सम क्रमांकाचे काय करायचे वगळून टाकायचे, एक अक्षरमाला नवीन तयार करायची आहे. तर ती अक्षरमाला मी इथं तयार करून ठेवलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर पहा इथं आहे सम क्रमांकाची अक्षरे वगळून तयार होणारी नवीन अक्षरमाला इथं तयार झालेली आहे. तर पहा एकूण टोटल 26 असतात, जर सम काढून टाकल्या तर विषम किती 13 असतील, मग बाकीचे किती असतील 13च असतील, म्हणजे हे सर्व विषम क्रमांकाचे आहेत. 1 नंबरला सी येतो, 2 नंबरला आपलं सी, 1 नंबरला ए येतो, 2 नंबरला सी, 3 नंबरला ई. आता ह्यांचीसुद्धा 1पासून सुरुवात लावायची आहे. ABCDमध्ये सी 2 नंबरला येत नाही, पण बी येतो 2 नंबरला, पण आपल्याला ते बी जे आहे ते 2 नंबरला येत असल्यामुळं त्याला कान टाकून दिलं आपण, ते जे आहे 2 नंबरला समक्रमांकावर येत आहे म्हणून त्याला काढलं आपण. समजणार गेलं तर इथं पहा एक एक्झाम्पल दिलं होतं, पहा बी कुठं आलं समक्रमांक, ह्याला कान टाकून द्यायचं होतं, याच्याऐवजी आपण सी घेतलो. तर पहा मी इथं घेतलो, पहा ए घेतल्यानंतर बी घेतलो का नाही, का बी घेतलं नाही, कारण हे बी समक्रमांकावर आहे म्हणून आपण इथं सी घेतलो. तर अशाप्रमाणे आपण सम विषम समक्रमांकाचे अक्षर वगळून टाकून दिलो आणि ती अक्षरमाला इथं तयार केलेला आहे. तर आपला प्रश्न याच्यामधला पहिला प्रश्न काय म्हणतो, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारं अक्षर कोणतं? आता ही जी नवीन अक्षरमाला आहे याच्यामध्ये मधोमध येणारं अक्षर कोणतं असं पहिला प्रश्न विचारलेला आहे. तर आता मधोमध येणारं, तर पहा आपण काय करूया, हे 13 आहेत ना, मग इकडं 6 सोडू, इकडं 6 सोडू. तर पहा 1 2 3 4 5 6 सोडलो. मग इकडं सुद्धा पहा 1 2 3 4 5 6 सोडलो, इकडं 6 सोडलो, इकडे 6 सोडलो. मग सेंटरमध्ये कोण आलं, यम आलं. मधोमध कोण आहे, यम. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर कोणतं असणार आहे आपलं, यम असणार आहे. काय म्हणलं त्यानं, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणतं आहे, मग यम आहे. कारण यम इकडं सुद्धा 6 अक्षर आहेत, इकडं सुद्धा 6 अक्षर आहेत, म्हणून यम हे मधोमध येणारं अक्षर आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. याच प्रश्नावरचं 3 प्रश्न विचारले आपल्याला. तर पहा, नवीन अक्षरमालेत 5वे, 7वे, 10वे आणि 12वे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर पहा इथं मी प्रश्न लिहून ठेवलेला आहे. तर काय म्हणले त्यांनी, नवीन अक्षरमालेत 5वं अक्षर घ्यायचं आपल्याला. तर पहा ही जी नवीन अक्षरमाला आली त्याचं 5वं अक्षर काय आपल्याकडे, आय आहे. मग आपण इथं आय घेऊया. पहिलं काय घेतलो, आय. त्याच्यानंतर मला सातवं अक्षर, सातवं अक्षर काय इथं आहे पहा, सातवं अक्षर यम आहे. मग आपण काय घेतलो इथं, यम घेतलो. त्याच्यानंतर 10वे अक्षर म्हणलं, 10वं किती आहे, यस, यस घेतलो आपण. त्याच्यानंतर यस. त्याच्यानंतर म्हणलं 12वे अक्षर, 12वे किती आहे, डब्ल्यू आहे, 12वं डब्ल्यू घेतलं. त्याच्यानंतर पहा अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर हे जो अक्षर घेतलं आपण याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. IMSW तर याचा काय अर्थ नाही, तर याला अर्थपूर्ण शब्द तयार कोणता होतो पहा मित्रांनो. आपण जर सुरुवातीला एस लिहिलो, सुरुवातीला एस, नंतर आपण डब्ल्यू लिहिलो, नंतर डब्ल्यू, नंतर आय लिहिलो, मग नंतर काय यम लिहिलं. तर आता एक शब्द तयार होत आहे स्विम. हे अर्थपूर्ण शब्द तयार होत आहे स्विम. ऑप्शन नंबर 3 आपलं बरोबर असणार आहे. स्विम हे एक अर्थपूर्ण शब्द झालं, स्विम म्हणजे पोहणे. अशा प्रकारे दुसरा क्रमांकाचा प्रश्न आपल्या इथं झालेला आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न पहा, इथंच दिलेला आहे. काय म्हणलं, वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतर असलेल्या अक्षराची जोडी कोणती? तर पहा आता इच्छा विचारलेला आहे आपल्याला, इथंसुद्धा मी प्रश्न लिहिलेला आहे. वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षराची जोडी. डावीकडे पण बघायचं आहे आणि उजवीकडे पण बघायचं आहे, समान अंतरावर असलेल्या अक्षराची जोडी ओळखायची आहे. तर पहा ही जी नवीन अक्षरमाला आहे तर मधोमध कोणतं येणार आहे आपलं, यम येणार आहे, यम आहे. यमच्या डावीकडे म्हणजे कुठं पहा, इकडल्या साईडला जर मोजलं तर हे उजवी साईड असते आपली, हे उजवी, आणि यमच्या इकडे जर बघितलं तर हे का असणार आपली डावी साईड असणार आहे, डावी बाजू असणार आहे. इकडली उजवी असं मोजत गेलं तर उजवी, असं मोजत आलं तर इकडून, इकडून मोजत आलं तर काय डावी, इकडून मोजत गेलं तर काय उजवी बाजू. हे कळलं असेल तुम्हाला. तर आता प्रश्न आपला असं विचारलेला आहे की मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षराची जोडी. मग आता ऑप्शन किती आहेत आपलं? EW. आता EW कुठं आहेत पाहूया आपण. आता मध्ये आहे इथं, मग ई कुठं आहे आपलं, किती नंबरला आहे? 1 2 3 4 नंबरला. इथं 4 नंबरला काय आहे? ई आहे मधल्या अक्षरापासून. त्याच्यानंतर कोणाची जोडी आहे पहिली? ई आणि डब्ल्यू. डब्ल्यू 4 नंबरलाच आहे का बघू आपण. 1 2, हे मध्ये आहे ना, मग इथून पकडायचं आपला. 1 2 3 4 5. डब्ल्यू कुठे आले? 5 नंबरला आले. पहा, यमपासून इकडे डब्ल्यू 5 नंबरला आहे, यमपासून इकडे ई 4 नंबरला आहे. मग ह्या दोघांची जोडी समान अंतरावर आहे का? नाही. म्हणजे हे ऑप्शन नंबर आपलं काय झालं? कटलं. आता के क्यू बघूया आपण. यमपासून मधोमध असणार आहे के क्यू. आता पहा, के कुठं आहे? एकच नंबरला आहे यमच्या इकडं. क्यू कुठं आहे? हे एक झाल्यानंतर 2 नंबरला आहे. म्हणजे के आणि क्यू समान अंतरावर आहेत का? नाही. के एक अंतरावर आहे, 1 नंबरलाच आहे आणि क्यू 2 नंबरला आहे. म्हणजे हे पण आपलं ऑप्शन काय झालं? कटलं. मग आपण डायरेक्ट काय करू, 4 नंबर पाहूया. हे 3 नंबर तुम्ही पहा, 4 नंबर मी पाहून दाखवतो. जी आणि एस. तर पहा, यमपासून जी बघायचं आपल्याला किती नंबरला आहे? 1 2 3. जी किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे. यमपासून इकडे एस बघू आपण, 1 2 3. पहा, जी पण एस पण 3 नंबरला आहे, जी पण काय आहे? 3 नंबरला आहे. ह्या मधोमध संख्येपासून म्हणजेच जे मधोमध येणारी संख्या जोडी आहे ते कोणती आहे आपली? GS असणार आहे. आपण GS हे आपलं उत्तर भेटलेलं आहे. जीसुद्धा इकडं 3 नंबरलाच आहे, यमच्या मधोमध, यम मधोमध असल्या आहे आणि यम मधोमध आहे त्यांच्या इकडं 3 नंबरलाच आहे, एससुद्धा 3 नंबरला आहे. म्हणजे ऑप्शन नंबर आपलं 4 हे बरोबर असणार आहे. आता याच्यानंतर आपण काय करूया, पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न कोणता आहे पहा. आता पुढचा प्रश्न नवीन प्रश्न तयार झालेला आहे आपल्याला. हे जर प्रश्न क्रमांक 1 ते 3 पर्यंतच होतं. आता आपल्याला चौथा प्रश्न जो आहे तो आपल्याला नवीन प्रश्न इथं घ्यायचा आहे. तर चौथा प्रश्न विचारले, परमनंट या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या स्थानावरील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? तर पहा, परमनंट ह्या शब्दातील तिसरे ते आठव्या या अक्षरापासून, आता इथं मी लिहिलेलं आहे, इथं समजून सांगतो मी तुम्हाला. तर पहा, हे परमनंट शब्द घ्यायचा आहे. या शब्दातील तिसरे ते आठव्या स्थानावरील अक्षरापासून, तिसरं अक्षर कोणतं आहे? 1 2 3, हे तिसरं अक्षर, याच्यापासून ते आठव्या स्थानापासून, आठवं कोणतं आहे? 1 2 3 4 5 6 7 8, हे आठवं. एवढे अक्षर काय घ्यायचे आपल्याला? घ्यायचे आहेत. हे तिसरं अक्षरपासून ते आठवं अक्षरपर्यंत घ्यायचे आहेत. घेतलो आपण, कोणकोणते आहेत ते? एक आर आहे, एक यम आहे, एक ए आहे, एक एन आहे, एक ई आहे आणि एक एन आहे. हा जो शब्द घेतलो आपण, हे अक्षर घेतलो, तिसऱ्यापासून ते आठव्यापर्यंत घेतलं. मग पुढं काय म्हटलं त्यांनी? अक्षरापासून, आठव्या स्थानावरील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग कोणतं होतो पहा, इथं पहा, MANNER घेतलं तर कोणतं मॅनर होत आहे. कोणतं होत आहे? मॅनर. पहा, मी लिहून दाखवतो, MANNER, E R हा मॅनर हा शब्द इथं तयार होत आहे. तर प्रश्न काय विचारलं, या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? आता ह्या जो मॅनर अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे आपलं, याचं पाचवं अक्षर, तर पहा 1 2 3 4 5, पाचवं अक्षर कोणतं आहे आपलं? पाचवं अक्षर ई, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. त्याच्यानंतर पहा पाचवा प्रश्न इथं आहे. पाचवा प्रश्न तरीसुद्धा मी इथं फ्रिक्वेन्सीचा पाचवा प्रश्न आहे, मी इथं लिहिलेला आहे आपल्या वहीवर पेजवर, तो प्रश्न बघूया आपण. तर काय म्हणलं याच्यामध्ये, फ्रिक्वेन्सी या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षराची जागा आपापसात बदलली. पहिल्या आणि सहाव्या अक्षराची जागा काय करायचं आहे, आपापसात बदलायचं आहे. तर पहिलं अक्षर कोणतं आहे, हा पहिला अक्षर. सहावं कोणतं असणार आहे, 1 2 3 4 5 6, हा सहावा अक्षर आपापसात बदलू आपण. म्हणजे हे सहावं कुठं करूया आपण, पहिल्या नंबरला आणू, हे आर असंच ठेवू, ई असंच ठेवू, क्यू असंच ठेवू, आणि त्याच्यानंतर हे आर ठेवलो, ई ठेवलो, क्यू ठेवलो, यू तसंच ठेवूया. नंतर हे जे ई आहे, ईच्या जागी आपण पहिलं अक्षर ठेवूया एफ. पहा पहिलं अक्षर आणि सहावं अक्षर आपापसात बदललो. त्याच्यानंतर पुढं काय विचारलं, बदलली. एक मिनटं थांबा मित्रांनो, लाईट गेलेली आहे. त्याच्यानंतर हा जो पुढचा प्रश्न आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.